कुठेतरी या महानगरपालिकाच्या निवडणुकीच्या माध्यमातून गेले काही महिन्यात महाराष्ट्रात जे प्रत्येक समाज, प्रत्येक घटक जो काय आपली ताकद दाखवण्याचा प्रकार चालू आहे, त्यातलाच हा एक प्रकार आहे की आपली कुठेतरी ताकद दाखवण्यासाठी, कारण न्यायालयाने दिलेला निर्णय आहे, त्याच्यावर विचारपूर्वक अभ्यास करून दिलेला निर्णय आहे. त्यामुळे प्रत्येक महाराष्ट्रात इथे राहणाऱ्या प्रत्येक समाज घटकाला तो बांधील असेल. जर महाराष्ट्रातल्या न्यायालयांचा अपमान होत असेल तर नक्कीच कुठेतरी तो महाराष्ट्रातल्या नक्कीच तो अपमान आहे. आणि शस्त्र काढण्याची जी भाषा केली जाते, नक्कीच शस्त्र काढून ते उगारली कोणावर जाणार आहेत. आत्ताच आमच्या ताईंनी सांगितलं, आमचा पण वारसा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, आम्ही तलवारी घेऊन फिरणारी लोक होतो. त्यामुळे जर अशी कोण भाषा करत असेल ती शस्त्राची, तर ती शस्त्र कोणावर उगारणार आहे तेही स्पष्ट करा. आम्ही इथला मराठी माणूस म्हणून दाखवतो की शस्त्राची भाषाला शस्त्रानं उत्तर देण्याची ताकद इथल्या मराठी माणसात आहे. परंतु समाजामध्ये कुठेही वाद नकोत. कुठचाही हा वाद धार्मिक किंवा हा समाजामधला वाद नाही, हा न्यायालयीन प्रक्रियेत दिलेला निर्णयाच्या बद्दलचा वाद आहे, हा समाजाच्या आरोग्याचा प्रश्न आहे. त्यामुळे ह्याला कुठचाही धार्मिक रंग न देता, जातीय रंग न देता प्रत्येक घटकाने इथल्या समाजात जी काय आपली एकात्मता आहे ती टिकून राहावं, परंतु मराठी माणसाला आव्हान देणारं कोणतंही वक्तव्य करू नये एवढं मात्र निश्चितपणानं आज आम्ही सांगतो.
पण तुम्हाला आंदोलन करायला परवानगी नाही, तुम्हाला नोटिसा पाठवतात. मराठी माणूस आंदोलनाला उभा तर नोटिसा पाठवतात.
हो हो हो, नक्की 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 उभा राहणार बांधव मराठी माणसाला. म्हणजे आता काय चाललंय ना, त्या दिवशी आंदोलन झालं, त्या दिवशी आंदोलन झालं, किती जणांवर गुन्हे नोंद झाले? त्या दिवशी आंदोलनात किती जणांवर गुन्हे नोंद झाले? सरकारने गृहनिर्माण विभागान
नाही घेतलं, ताब्यात नाही घेतलं.
गृहनिर्माण विभागान ते दाखवावं किती जणांवर गुन्हे नोंद झाले. आमच्यावर लगेच कारवाई केल्या जातात.
आपण बघतोय संयुक्त मराठी मुंबई चळवळीतले हे सगळे कार्यकर्ते होते ज्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. ज्या दिवशी जैन धर्मीयांनी सर्वोच्च न्यायालयाचा अवमान केला त्यावरती कारवाई झाली नाही, न्यायालयाचा अवमान झाला त्यावर कारवाई नाही, मात्र आम्ही एकत्र आल्यानंतर आमच्यावर कारवाई होतीये. न्यायालयीन प्रक्रिया असूनही त्याला धार्मिक रंग दिला जातोय, तो दिला जाऊ नये असं म्हणणं आहे संयुक्त मराठी मुंबई या संघटनेचं. आणि या संघटनेच्या वतीनं इथे मोठ्या संख्येनं आंदोलनकर्ते दाखल झालेले आहेत, मात्र त्यांना आता पोलिसांनी लागलीच ताब्यात घेतलेलं आहे. माध्यमांशी ते बोलत होते आणि त्यावेळेला आपण बघतोय पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. काही कार्यकर्ते जमा झालेले होते, संयुक्त मराठी मुंबई संघटनेचे हे सगळे कार्यकर्ते होते, गिरणी कामगारांसाठी लढणारे असे हे सगळे कार्यकर्ते ज्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. अधिक माहिती घेऊया जुई जाधव यांच्याकडनं. जुई, काही मोजकेच असे कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळत होते, पोलिसांनी ताब्यात घेतलंय, काय सध्याची माहिती?
अगदीच आपण पाहतोय, अगदीच काही थोडे थोडे जण आले होते इथे आंदोलन करण्यासाठी आणि त्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. मात्र या सगळ्याचा एकच मुद्दा आहे की ज्या वेळेला मराठी माणसाने आंदोलन केलं त्यावेळेला पोलिसांना ताब्यात काय सांगाल तुम्ही? पोलीस तुम्हाला
अहो, मराठी माणूस अगर मुंबईत आवाज चष्मा पडला हो.
आवाज उचलला तर त्यासाठी धरपकड होते आणि 1 लाख पब्लिक गेलं जमत.
जैन लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं नव्हतं आणि तुम्हाला ताब्यात घेतायत, काय सांगाल?
आम्ही तर कुठलं आंदोलन केलं नाही. मराठी माणूस फक्त मुंबईत बोलायला आला तर त्याला पकडायचं, म्हणजे मराठी चालता फिरता माणसांनी बोलायचं नाही का?
अगदीच आपण पाहतोय प्रज्ञा की मराठी माणसांची धरपकड केली जाते.
आम्ही फक्त तिथे पत्रकारांचे बाईट मागत होते, आम्ही बाईट दिली, तरी जर कारवाई केली जाते. आमचा हाच तर मुळात प्रश्न आहे की भूमिपुत्रांचे हक्क गेले कुठे? एवढे आंदोलन झाली, शस्त्र उचलण्याची भाषा झाली, त्यांच्यावर काय तुम्ही कारवाई केली? हाच तर आमचा प्रश्न आहे ना आजचा. आज आम्ही आंदोलन आहे, आम्ही पोलीस आयुक्तांना खरं तर निवेदन देण्यासाठी मराठी एकीकरण समिती येते आणि त्याच्या अगोदरच जर त्यांच्या कार्यकर्त्यांवर किंवा मराठी माणसावर जर अशा पद्धतीचा अन्याय करून जर तिथून उचलून इथे आणण्यात येत असेल, आज गरज आहे मराठी माणसाला एकत्रित येण्याची आणि आम्ही तेच करतोय.
तुम्ही आमचा आवाज दाबता,
आणि हा मोर्चा खरं तर आज मराठी माणसाचा आवाज दाबण्याचा जो प्रकार होतोय,
मला एक सांगा, मराठी माणूस एकमेकाशी रस्त्यावर बोलू शकत नाही, नाही बोलू शकतो? आम्हाला बोलायचा अधिकार आहे की नाही मराठी माणसाला एकमेकाचं? त्याच्यावर तो पोलीस आम्हाला धरणार का? म्हणजे आम्ही चालता फिरता बोलायचं नाही का?
कशासाठी आणलं?
हा, आम्ही कुठल्या धर्माच्या विरोधात आहे का आम्ही लोक? मराठी माणूस एकमेकाशी बोलायचा दादर भाग आहे आमचा.
कोणत्याही पद्धतीत हा विषय धार्मिक नाही, आम्ही तेच सांगतोय. हा समाज हिताचा प्रश्न आहे, त्याला समाज हितापुरता मर्यादित ठेवा. जर तुम्ही कुठलाही जातीय वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर इथला मराठी माणूस तुम्ही शस्त्र उचलण्याचा प्रयत्न करत असाल, बोलत असाल तर ते कोणावर उगारणार आहेत हेही सांगा. हाच तर आमचा प्रश्न आहे. मग आम्ही इथला मराठी माणूस दाखवतो की आमची छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार उचलण्याची आमची संस्कृती आहे, तुम्ही शस्त्र उचलण्याच्या भाषा असतील. हे जे काय सर्व ह्या प्रकार थांबले पाहिजे, आमचं हेच म्हणणं आहे. कुठेतरी प्रत्येक समाज, प्रत्येक इथे घटक आपापले ताकद दाखवण्याचा जो काय प्रयत्न करतोय, छुपा अजेंडा घेऊन मराठी माणसाला इथे ताकद दाखवण्याचा जो प्रयत्न होतोय तो थांबला पाहिजे, अन्यथा मराठी माणूस याच्या पुढे सहन करणार नाही.
रेड लाईट चालू होते, रेड लाईट चालू होते त्यांना.
मीरा रोड मध्ये मोर्चा निघाला त्यावेळी देखील परवानगी नाकारली, पोलिसांना ताब्यात घेण्यात आलं. आज देखील मराठी माणूस मराठी माणसांना रस्त्यावर उतरताना पोलीस नाकारतायत, ताब्यात घेतलंय. प्रशासन मराठीच्या विरोधात आहे.
आमचा हाच तर प्रश्न आहे. ज्यावेळी आमच्या मराठी एकीकरण समितीने मीरा भाईंदरला आंदोलन घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळी नोटीस देण्यात आली, मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली. परंतु हा जो परवा काय प्रकार इथे घडला, तिथे तिथे फाडलं गेलं, चाकू सुरे आणून तिथले ताडपत्र्या फाडल्या गेल्या, पण त्यांच्यावर काय कारवाई केले हे गृहनिर्माण मंत्रालयाने जाहीर करावं. आमची छोटी छोटी मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, शेतकऱ्यांचा आंदोलन असेल, ह्याच्यामध्ये गुन्हे नोंद केले जातात. मग एवढ्या ठिकाणी संवेदनशील भागात जो काय प्रकार घडला त्याच्यावर त्यांच्यावर काय कारवाई केले हाच तर आमचा
पोलिसांच्या अंगावर गेले, पोलिसांच्या अंगावर जाऊन त्यांच्याशी वादावाद केली, म्हणजे महाराष्ट्र पोलिसच्या अंगावर येणार ती लोक?
काल देखील त्यांनी शस्त्र घेण्याची भाषा केली होती, काल देखील शस्त्र घेण्याची
आंदोलन नाहीये, आम्ही सामान्य मुंबईकर आहोत, मराठी आहोत, एकमेकाशी बोलत होतो म्हणून पोलिसांनी आम्हाला इकडे आणलं.
हा जो प्रकार आहे त्याचा
आम्ही कुठल्या चळवळी कुठल्या समाजातून येतो, आम्ही महाराष्ट्र आणि महाराष्ट्र भूमीतून आम्ही इकडून येतो. आमच्या आयडी आणि आधार कार्ड बघा.
आव्हान आहे,
आम्ही फक्त मुंबईला तर दादरला आमच्या कामासाठी आलो, एकमेकाशी बोलताना आम्हाला पोलिसांनी इकडे आणलं.
जर ते इथं बाहेरून
काय
मोर्चा, आम्ही
मग
शस्त्र हाती घेण्याची
मराठी आहोत.
देखील केली होती जैन समाजाच्या
आम्ही मराठी आहोत.
अहो, त्यांना हे कळायला पाहिजे, हे कबूतरखाना नाहीये, पाणीचं पीव आहे. हे महानगरपालिकेच्या कायद्यामध्ये बसलेल्या गोष्टी आहे.
महाराष्ट्रात आमच्या स्वतंत्र भाषिक राज्यात मराठीच्या अधिकारांसाठी भांडावं लागतंय, हे आमचं दुर्दैव आहे.
मग आपण कशासाठी भांडायचं कबूतर खाण्यासाठी? देशाच्या प्रगतीसाठी भांडा ना.
पण याच्या पुढे हे सहन केलंच जाणार नाही कोणत्याही परिस्थितीत.
आपण बघितलंय की जैन ज्यावेळी इथे आंदोलन करत होते तेव्हा मोठ्या संख्येने इथे आलेले पाहायला मिळाले.
त्यांची धरपकड कुठेही केली गेली
मॅडम, तुमचा गैरसमज आहे. तुम्ही बघा, आता बघा, फक्त इथे येऊन आंदोलन केली गेली, त्याला विरोध नाही झाला, त्याच्यावर किती कारवाई झाली. आम्ही फक्त बाईट देत होतो, अजून आमचे कार्यकर्ते यायचे आहेत, गोवर्धन साहेब पण येत आहेत, लक्षात घ्या. फक्त बाईट देत होतो, बाईट देत होतो तरी आम्हाला इथे उचलून आणलं.
तुम्हाला नोटीस सुद्धा दिल्या होत्या पोलिसांनी.
इथला मराठी माणूस आहे, मराठी माणसाचं राज्य आहे, स्वतंत्र मराठी भाषिकांचं राज्य आहे.
तुम्हाला
किती माणसं म्हणजे काय, उद्या अखंड मराठी समाज इथे उतरेल. ही जर नाटकं बंद नाही झाली तर अखंड मराठी समाज मात्र इथे उतरल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र निश्चितपणानं.
तुम्हाला मुंबई पोलिसांनी नोटिसा दिल्या होत्या, काय सांगाल? मुंबई पोलिसांनी नोटीस दिली होती, काय सांगाल?
अरे तेच तर आम्ही सांगतोय ना, मराठी माणसाला नोटीस काय येतात वारंवार? इथे एवढा प्रकार घडला, त्याच्यावर काय कारवाई केलीत? पोलीस प्रशासनालाही संबंध. आता आम्हाला उचलून आणलं ना, किती जणांना उचललं त्या दिवशी? प्रश्न आहे आमचा, किती जणांना उचललंय तुम्ही त्या दिवशी? गृहनिर्माण विभागाने ते आकडेवारी जाहीर करावी.
काय भूमिका असणार आहे आता तुमची? आता कारण तुम्हाला धरपकड केली जाते जोपर्यंत गुन्हा दाखल
नक्कीच आमचे जे काही संघटन आहे पूर्ण मराठी माणूस या पूर्ण प्रकारावर मराठी माणूस एकत्र येईल आणि पुढची भूमिका मात्र निश्चितपणाने ठरवेल.
काय भूमिका असणार आहे जोपर्यंत गुन्हा दाखल?
भूमिका सगळेजण मराठी समाज, मराठी माणूस एकत्र येऊन, आणि खरं तर मी अजून वारंवार सांगतो, हा प्रश्न मराठी किंवा जैन ह्या प्रकारातला नाही आहे, हा प्रश्न सामाजिक प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. त्यामुळे त्याला कुठेही जातीयवादाचा रंग देऊन नको ती भाषा करावू नये, बस एवढंच म्हणणं आहे.
तुम्ही इथे घोषणाबाजी
आम्ही आज निवेदन देण्यासाठी म्हणून ते आई जमत होतो. आम्ही आंदोलन किंवा काही मोर्चा करणार नाही. अरे एवढी हिंमत जर हे मोर्चा तुम्ही रोखू शकत नाही तर ज्या दिवशी मराठी माणूस खऱ्या अर्थानं उतरेल ना, तुमची पोलीस प्रशासन सगळी व्यवस्था कमी पडेल, एवढं मात्र निश्चितपणानं सांगतो.
तर आपण या ठिकाणी बघितलं
मुंबई आमच्या हक्काची, मुंबई आमच्या हक्काची, कुणाच्या बापाची.
हा किती कामगार चळवळी आहे.
येत आहे, ट्रॅफिकमुळे ते कुठे ते अडकले, ट्रॅफिक जास्त असल्यामुळे, पण ते येत आहेत. नक्कीच आता हा प्रकार फक्त काही लोकांपुरता झालेला आहे. नक्कीच आम्ही निवेदन देण्यासाठी आलोय. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला एक आवाहन करू की हा प्रकार सामाजिक आहे, हा आरोग्याचा विषय आहे, त्याला कुठेही जातीय प्रश्न निर्माण करू नये, त्याच्यामध्ये जातीय वाद आणू नयेत. आम्ही शांत आहे, तुम्ही शांत राहा. न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचा सर्वांनी सन्मान करावा.
काय निवेदन देणार? काय निवेदन देणार आहे
जैन
की निवेदनामध्ये हेच आहे की शस्त्र उचलणारी जी कोण असतील, आम्हाला कुठच्या समाजाबद्दल बोलायचं नाही. जर अशी भाषा पोलिसांसमोर केली जात असेल तर त्यांच्यावर काय कारवाई झाली? परवानगी नसताना इथे आंदोलन झालं, चाकू सुरे घेऊन ताडपत्र्या फाडल्या गेल्या, त्याच्यामध्ये किती जणांवर गुन्हे नोंद केले? हेच प्रश्न आम्ही प्रशासनाला विचारतोय, पोलीस प्रशासनाला निवेदन देतोय. त्याच्यात चुकलं काय?
जैन मुनी आता म्हणतात की आम्ही शस्त्र उचलणार नाही आहोत, मात्र मराठी एकीकरण समिती राजकारण करते या सगळ्यामध्ये. जैन धर्मी मुनी म्हणतायत की आम्ही शस्त्र उचलणार नाही आहोत, मात्र मराठी एकीकरण समिती आता राजकारण करते.
मग आम्ही आमचे जे प्रश्न आहेत, तुम्ही तुमच्या पद्धतीने आलात, आंदोलन केलं, बरोबर आहे. आम्ही आमच्या पद्धतीने येऊन आज फक्त पोलीस प्रशासनाला निवेदन देतोय, तर त्याच्यासाठी एवढा मोठा गाजावाजा काम केला जातो. आम्ही कुठच्याही पद्धतीने वाईट बोलत नाही, आम्ही फक्त एवढं सांगतो याला राजकीय रंग न देता
आज पोलिसांची संख्या दुप्पट दिसते, त्या दिवशी काहीच नव्हती.
बस. हा मग का जर ज्यावेळी एवढी लोक असताना तिथे पोलीस प्रशासन पोहोचत नाही, पण आज आम्ही येतोय कळल्यावर एवढं छावणीचं रूप आणलं याला. म्हणजे मराठी माणसांनी स्वतःच्या भूमिपुत्रांनी न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरूच नाही का? हा तरी पोलीस प्रशासनाने किंवा प्रशासनाने निर्णय जाहीर करावा. लगेच देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री प्रत्येक गोष्टीवर येऊन बोलतात, मग ह्याच्यावर का नाही बोलू शकले स्पष्टपणे काहीतरी? किंवा न्यायालयाचा निर्णय आहे. आमच्या वेळी जेव्हा विषय असतो, आमच्या वेळी ज्यावेळी विषय असतो त्यावेळी न्यायालयाचा सन्मान केला पाहिजे, हे आमच्यावर बंधन असतात. मग तो सगळ्यांसाठी नियम आहे, त्यामुळे सगळ्यांनी न्यायालयाचा नियम करावा.
तर न्यायालयाचे नियम हे सगळ्यांना सारखे आहेत, मग असं असताना कायदा सुव्यवस्था हाती घेण्याचं काम करणाऱ्यांवरती कारवाई का झाली नाही असा सवाल उपस्थित करण्यात आलेला आहे.
खाली बघ, खाली बघ.
तर काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यासाठी इथे गाड्या दाखल झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. मराठी एकीकरण समिती असेल किंवा संयुक्त मराठी मुंबई संघटना असेल, असे हे सगळे महत्त्वाचे कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आणि काही मोजके कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. अजून मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळे पोहोचू शकले नाहीयेत असे त्यांचं म्हणणं आहे.